स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत होते. त्यांचे विचार आजही प्रासंगिक आहेत आणि लोकांना प्रेरणा देतात. स्वामी समर्थांचे विचार हे केवळ धार्मिक नव्हे, तर जीवनातील प्रत्येक पैलूला स्पर्श करणारे आहेत. स्वामी समर्थांचे काही प्रसिद्ध विचार. सकारात्मकता. स्वामी समर्थ नेहमी सकारात्मक विचारांचे महत्त्व सांगत असत. त्यांच्या मते सकारात्मक विचार आपल्या जीवनात सुख समृद्धी आणतात. कर्म. त्यांनी कर्म करण्यावर जोर दिला आणि सांगितले की कर्मच पूजा आहे. विश्वास. स्वामी समर्थ नेहमी ईश्वरावर दृढ विश्वास ठेवण्याचे शिक्षण देत असत. समाजसेवा. त्यांनी समाजसेवा करण्याचे महत्त्व सांगितले. अहंकार. त्यांनी अहंकारापासून दूर राहण्याची सल्ला दिली. संतुलित जीवन. स्वामी समर्थ हे संतुलित जीवन जगण्याचे महत्त्व सांगत असत. त्यांच्या मते आध्यात्मिक आणि भौतिक जीवनात समतोल साधणे आवश्यक आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्या जीवनात कसे लागू करू शकतो? दैनंदिन जीवनात सकारात्मक दृष्टिकोन राखून आपल्याला जे काही मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञ असणे आणि भविष्याबद्दल आशावादी राहणे. कर्म करण्यावर लक्ष केंद्रित करून परिणामांची चिंता न करता आपले कर्तव्य निष्ठेने करणे. ईश्वरावर विश्वास ठेवून कठीण काळातही धीर धरणे आणि समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करत राहणे. समाजसेवा करून आपल्या समाजाच्या विकासात योगदान देणे. अहंकार टाळून इतर लोकांच्या भावनांचा आदर करणे आणि सहकार्याची भावना विकसित करणे. आध्यात्मिक आणि भौतिक जीवनात समतोल साधून आपल्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याची काळजी घेणे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला जीवन जगण्याची एक नवी दृष्टी देतात. त्यांचे विचार आपल्याला आनंदी, समाधानी आणि सफल जीवन जगण्यास मदत करतात. स्वामी समर्थांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपण खालील विषयांवर लक्ष केंद्रित करू शकता. स्वामी समर्थांचे जीवन, त्यांचा जन्म, कार्य आणि शिकवणींबद्दल सविस्तर माहिती. स्वामी समर्थांचे उपदेश, त्यांचे प्रसिद्ध उपदेश आणि कथा. स्वामी समर्थांचे मंदिर, महाराष्ट्रात स्थित त्यांच्या मंदिरांबद्दल माहिती.